नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय एकवीरा. तर आज आपण चाललेलो आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या, आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या धवलगीत गायिका अवनीताई पाटील यांच्या दुकानाची ओपनिंग आहे. त्यांची शाखा क्रमांक 2 ही ब्रांच पनवेलमध्ये ओपन होते. तर आता आपण परफेक्ट लोकेशन माहिती आहे पण माझ्या लक्षात नाही आहे, पण आता बघू, तुम्हाला जाताना दाखवतो आणि गेल्यावर दाखवतो कसं. आणि मोठं शॉप टाकलेलं आहे आता. तर अभिनंदन ताई, नक्कीच पुढच्या वाटचालीस तुला हार्दिक शुभेच्छा. तर बघू पुढे आपण जाऊन दाखवतो तुम्हाला पूर्ण. बघू शकता आपल्या इथून 55 मिनिटाचा रस्ता आहे, 26 किलोमीटर आहे. आणि आज रविवार आहे त्याच्यामुळे पूर्ण हिरवं दाखवत आहे रस्ता एकदम क्लिअर नाही तर इकडं कोणी येणार पण नाही, एवढा रस्ता पॅक असतो. रेसिंग बघा. तर आपण पहिले लोढामध्ये आलोय, ताईंची शाखा क्रमांक 1 म्हणजे पहिला दुकान इथं होता म्हणजे आहे. तर त्या दुकानात चाललोय, जरा काहीतरी सामान घेऊन जायचं आहे, तर ते पहिले पिकअप करतो आणि नंतर पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. आणि आता नाश्ता वगैरे करून घेतलाय मस्तपैकी. माझ्या लक्षात नाही येत ना दाखवायचं, आपण प्रॉपर ब्लॉगर नाही ना, प्रॉपर असतो तर मग प्रत्येक वेळी काढता आला असता. आणि लक्षात जरी आलं तरी लाज वाटते ना माणसांसमोर काढायला. तर बघा आपल्याला दिवाळीला सांगतात प्रदूषण चांगला ठेवा, प्रदूषण चांगला ठेवा. इकडं बघा यो चालतंय ना, यो प्रदूषण. नाही, आपलं एकच दिवस दिवाळी असते बाबा, इथं 365 दिवस. आता आपण जवळपास आलेलो आहे. ओ ओ ओ इथेच कुठेतरी आहे पुढे 1.5 किलोमीटरवर. थांबा मला मॅप बघू द्या. इथं टाकले दुकान. बघ.
त्या मेकअप करून आले, आम्ही इथं सकाळपासून साधे बघ.
खूप खूप अभिनंदन.
आवर लवकर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
एकविरा माते की जय. चला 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 चला, आतमध्ये डायरेक्ट. हाय करा सगळे, हाय करा. चला आई, आई चला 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 टाटा करा, बाबा, टाटा करा.
अरे
हाय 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 हाय.
चला चला सगळे हाय करा पटापट. रील्स चालू आहे, चल. पप्पा चलो, रील्स चालू आहे. ये बाय, तुला इकडं होतं का? मागं मागं राहते माझी पोर.
नाही, सगळ्यांना लास्टला.
धन्यवाद, धन्यवाद.
जागत दुकान भरला बघा, किती दुकानात गर्दी. आवरा फेमस दुकान आहे आपला.
अजून तर नथिंग, किती लोक गेली.
हो ना, नाही ऐकल्या साड्या 70 साड्या ऐकल्या ना आपण.
किती लोक ऍक्च्युली.
मी काय म्हणता, आता आवरी जाणार आल्यान उद्घाटनला, तुला कसं वाटतं?
कसं वाटणार? जाम भारी वाटतं. आपली माणसं कवरे कवरे लांबशी आली आणि ती ठाण्याची आहेत, ही इकडची पनवेलची लांबशी आले हो दादा बी जाम. ती लोक नितलशी आल्या आणि गोरप्याशी आल्या आणि अशी जाम लोक येऊन रिटर्न गेली. तिकडे मागं कोपऱ्यात प्राची ताई आहे, प्राची सुर्वे. आणि ही बाय आमची दुकानात असणार आहे. तिकडे माझी ताई आहे, माझी मानेला कुठे आहे? जाम ज्यांनी मेहनत घेतली आहे, जिजू चिंद्रनशी आलेले आहेत. तिकडे आई पप्पांना अशी बरीच मंडळी येऊन पण गेली, अजून जाम येणार आहेत. तर धन्यवाद, असंच प्रेम राहू दे. तिकडे आमची सृष्टी आहे, thank you. Vinu दिदी आमची सगळ्यांची ओळख माझी छोटी आहे. टाटान. ऐ माझी वीरा पण आले, थांब, वीरा पण आले. ये वीरू, ती लय लांबशी आली, तिला एक गाडीच नव्हती भेटली. हे बघा, लय लांबून आलेली आहे माझी पोर. चला चला आता हो सगळ्यांनाच घेतो.
अशा प्रकारे आपण आता निघल्या इथून, गाडीन तर बसल्या. आता सांगे होते थांब जेवून जा, पण नको. चला मित्रांनो, आता निघालोय घरी. आता आपला हा ब्लॉग इथेच संपवून टाकतो. आणि नक्कीच काय नाही समजत नाही काय बोलायचं, तर बाय बाय, चला.